नमस्कार मित्रांनो, मी अशोक डोंगरे, तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. तुम्हाला मी काल सांगितलं होतं की आता आपण कॉमेडी व्हिडिओ बनवणार आहे. तर आपण आपल्या आता शेतामध्ये आलोत. गावात जर बनवायचे म्हणलं तर उगाच शेजाऱ्यांना त्रास नको, यासाठी आपण शेतात येऊन एक स्टुडिओ बांधतो. मग कसा बांधतो स्टुडिओ ते चला बघायला. हे सगळे अवजार वायाला गेले गेले म्हणजे ते काही जाणार नाहीत, पुढच्या वर्षी उपयोगाला येतील. तर मित्रांनो, आपल्या स्टुडिओची अशा प्रकारे बांधणी चालू आहे. तर आता आपण कॉमेडी व्हिडिओ बनवायला सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही भरभरून आम्हाला प्रतिसाद द्या, कारण कोणाचा तरी आशीर्वाद असल्याशिवाय कोणाचं भलं होऊ शकत नाही. त्यासाठी मला तुमचा आशीर्वाद हवा आहे आणि तुम्ही देताय पण, याबद्दल मी खूप खूप आभारी आहे तुमचा. मित्रांनो, आपल्याला काही नाही काही केल्याशिवाय गप्पच बसू वाटत नाही, कारण मनातली जी आग आहे ना, कोणती आग? अपमानाची आग, ती गप्पच बसू देत नाही. ती म्हणते तू काहीतरी कर. म्हणून मित्रांनो, काही नाही काही आपण दरवर्षी काही नाही काही नवीन का होईना आपण करतोच. चला बांधूया स्टुडिओ आपला. तर मित्रांनो, आपला स्टुडिओ बांधून तयार झाला आहे. तर मित्रांनो, मी इकडून येणार डबल रोलमध्ये, इकडून डबल रोल आणि इकडून सिंगल रोल, अशा प्रकारे आपण कॉमेडी व्हिडिओ आता बनवणार आहोत. तर उद्यापासून नक्की पाहायला विसरू नका कॉमेडी व्हिडिओ. तर भेटूया उद्या, तोपर्यंत नमस्कार.